TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
लोणी गावातून शाळेत चाललेल्या आठवीच्या विद्यार्थिनीला शाळेत सोडतो असं सांगून रिक्षा चालकानं बळजबरीने रिक्षात बसवले आणि शाळेत सोडवण्याच्या ऐवजी स्वतः घरी नेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना लोणी काळभोर परिसरात मंगळवारी सकाळी 10 ते दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात रिक्षा चालकावर पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. विजय जाधव असं गुन्हा दाखल झालेल्या आरोपीचं नाव आहे. या प्रकरणी 14 वर्षीय अल्पवयीन मुलीनं लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मुलगी ही लोणी काळभोर परिसरातील एका नामवंत शाळेत इयत्ता आठवीच्या वर्गात शिक्षण घेते आहे. ती दररोज शाळेला रिक्षा अथवा बसमधून जाते. दरम्यान मुलगी मंगळवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास नेहमीप्रमाणे शाळेत चालली होती. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर रिक्षाची वाट पाहत थांबली होती. तेव्हा तोंडओळखीचा रिक्षाचालक आरोपी जाधव तेथे आला आणि अल्पवयीन मुलीला म्हणाला, चल तुला शाळेत सोडवतो. अल्पवयीन मुलगी रिक्षात बसल्यानंतर आरोपी पीडितेला म्हणाला, तुझ्या आईचा फोन आला होता, तुझी आई मी राहत असलेल्या घरी येणार आहे, असं खोटं सांगून मुलीला घरी घेऊन गेला. त्यानंतर तिच्यासोबत लगट करून बळजबरी करू लागला. तसेच पीडितेच्या मनास लज्जा उत्पन्न होईल असं वर्तवणूक करू लागला. मात्र आरोपीच्या तावडीतून सुटण्यासाठी मुलगी जोरजोरात ओरडू लागली, तेव्हा आरोपी तेथून पळून गेला. या प्रकरणी पीडिता यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार आरोपी विजय जाधव याच्यावर विनयभंगासह बाललैंगिक अत्याचार कायदा कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा दाखल होताच आरोपी विजय जाधव हा फरार झालाय. पोलीस आरोपीच्या मागावर आहेत. घटनास्थळी पोलीस उपनिरीक्षक उदय काळभोर यांनी भेट दिली, तर पुढील तपास लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार करत आहेत.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.